नांदगाव, तालुका जव्हार, जिल्हा पालघर. हे हिरवा देवाचं स्थापना करून हे सहावं वर्ष आहे. आदिवासी परंपरेनुसार हा हिरवा आपलं दैवत हिरवा सार्वजनिक हिरवा महोत्सव दरवर्षी इथे करत आहेत. हे सहा वर्ष आहे आणि चांगली गोष्ट आहे. आज इथे आम्ही आलेलो आहोत. भारतीय आदिवासी संविधान सेनेचे अध्यक्ष प्रल्हाद पवार प्रत्यक्ष भेट दिलेली आहे आणि हे करत असताना एकच भावना की ज्याप्रमाणे आन नांदगावमध्ये जव्हारमध्ये सार्वजनिक हिरवा देव बसवला जातो, त्याची पूजा केली जाते, त्याप्रमाणे प्रत्येक गावात किंवा प्रत्येक तालुक्यामध्ये जे जे समाज बांधव आहेत, आदिवासी लोक आहेत, आपले देव कोणते, दैवत कोणते या अनुषंगाने असेच आपल्या देवांचं पूजन करावं. इथून हा मोलाचा संदेश जातो. हे सहा वर्ष आहे आणि आम्ही सतत या भागामध्ये किंवा या नांदगावमध्ये या देवाच्या उत्सवामध्ये हिरवा सार्वजनिक उत्सवामध्ये आम्ही येत असतो. आणि मी एकटाच येत नाही, तर दरवर्षी मी माझ्याबरोबर इतर समाज बांधवांना पण आणतो. उद्देश एकच आहे की त्यांनी पण आपल्या देवदेवतांचं पूजन करावं. या इथे समोर बसलेले जे काय असतील, जे लहान लहान जे माझं आपल्या भावी पिढी असेल, या भावी पिढ्याच्या मनामध्ये आपले देव कोणते, देवदेवता कोणते याची त्यांना जाणीव करून देण्याचं काम इथे लोक करत आहेत. आणि चांगली गोष्ट आहे, वाघोबा, चेडोबा, धर्तरी, कंसरी जे आपले देव असतील, वेशीवरचा देव असेल का वाघोबा असेल किंवा पिंडाचा मुंजा असेल, या देवांची आपल्याला ओळख करून दिली पाहिजे. आपण एका प्रकारे किंवा आपला जो सुशील समाज आहे हा भरकटत जात आहे आणि आपले जे देव नाहीत ते देवांची आपण पूजा करत आहोत. पण या नांदगावमधील जे आपले समाज बांधव आहेत हे आपल्या देवांचे म्हणजे हिरवा देव, हिरवा देव प्रत्येकाच्या घरात असतो. कुळदेव, मूळदेव आणि आपले वडील किंवा आपला कुलदेव, आपला वाघो वाघोबा, चेडोबा, कंसरी, भूत, पिसाट किंवा असेल जे देव त्याची आपण पूजा करतो, त्यांना आपण काहीतरी करतोच. पण ह्या नांदगावमधील लोक हा एक चांगला आदर्श पूजन करतात. सुशिक्षित लोक असून किंवा आपल्याला आपले देव नसताना आपण त्याची पूजा करतो, हे खूप चुकीचे आहेत. पण हे नांदगावमधील लोक आपले चांगला संदेश देण्याचा प्रयत्न करतात. हे बघा, हे आहेत ग्रामस्थ आहेत किंवा सदस्य आहेत किंवा इतर लोक आहेत. आणि हा आपला जो आहे हिरोबा, याच्या माध्यमातून ह्या महोत्सवाचे दरवर्षी आयोजन केले जाते. लोकांनी जरूर या ठिकाणी भेट द्यावी आणि आपापल्या गावामध्ये जे आपण करत आहोत ते चुकीचं आहे की बरोबर आहे याच्या अनुषंगाने आपण बी हिरवा महोत्सव किंवा हिरवा देवाचे पूजन करावे. जोहार.